महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
झोपडीत उजळले दिवाळीचे दिवे, हास्य फुलले कोमजल्या चेहऱ्यावर. पत्रकारांच्या वतीने दीपावलीनिमित्त फुटपाथ बेघर गरजवंत कुटुंबाला दिवाळीचे सर्व साहित्य, कपडे व फराळाचे वाटप. जाफराबाद तालुक्यातील खासगाव येथे गरजवंत कुटुंबातील व्यक्तींना बुलढाणा जिल्ह्यातील धाडजवळ असलेल्या म्हासरोळू गाव येथील बाहेरगावाहून खासगाव येथे आलेले कुटुंब काही कामानिमित्त मोलमजुरी करण्यासाठी आलेल्या कुटुंबाला व हाताला गावाकडे काहीच कामधंदा नसल्याने उन्हाळ्यापासून खासगाव येथे रोडच्या कामावर आलेल्या कुटुंबाला व सध्या खासगाव येथे वास्तव्यास असून रोडच्या रस्त्यालगत झोपडी तयार करून राहणारे कुटुंब हे शेत मोलमजुरी करून राहतात. गावी हाताला काहीच कामधंदा नसल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह नेमका कसा भागवायचा या अपेक्षितप्रमाणे ते खासगाव येथे वास्तव्यास असून झोपडी तयार करून राहत आहेत. या कुटुंबाला दीपावली भाऊबीजेच्या मुहूर्तावर खासगाव येथील पत्रकारांनी दीपावलीचे सर्व साहित्य व फराळ याची संपूर्ण साहित्याची किट व लहान चिमुकल्यांसाठी नवीन कपडे भेटवस्तू देण्यात आली. शोध बातमीच्या माध्यमातून गोरगरीब व गरजू कुटुंबांना दीपावलीच्या या सणाच्या मुहूर्तावर खासगाव येथील पत्रकारांनी अशा कुटुंबाला शोधून दिवाळी फराळाचे साहित्य व इतर लागणाऱ्या भेटवस्तू गावातील तीनही पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते मुकुंदराव कुलकर्णी यांनी यामध्ये सहभागी होऊन आर्थिक मदत केली. एकीकडे सर्वजण मोठ्या प्रमाणात दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करत असून घराघरामध्ये विविध प्रकारचे गोडधोड पदार्थ, फराळाचे साहित्य तयार करून ताव मारताना अनेकजण दिसून येतात. विनाकारण नको त्या वस्तूवर मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. मात्र या गोरगरीब कुटुंबाच्या झोपडीत दिवाळीचा साधा पणती दिवा ही नाही लागला. हे कुटुंब दीपावलीच्या दिवशी सुद्धा शेतात मोलमजुरी करण्यासाठी दिसून आले. पत्रकार यांनी या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करून समाजाचे आपणही काहीतरी देणे लागतो याप्रमाणे पत्रकार सामाजिक कार्यकर्ते मुकुंदराव कुलकर्णी यांनी पत्रकारांसोबत क्षणाचाही विलंब न लावता या कुटुंबाला एक हात मदतीचा देण्यासाठी पुढे केला. झोपडीत दिवाळीचा पणती दिवा न लावू शकणाऱ्या व मोलमजुरी करून गोरगरीब कुटुंबियांना महाराष्ट्र टुडेचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गंगावणे, अनिल जाधव, नितीन मगर या पत्रकारांनी शोध बातमीच्या माध्यमातून दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गरजवंत कुटुंबाला फराळाचे सर्व साहित्य व लहान चिमुकल्यांना नवीन कपडे खरेदी करून कपडे भेटवस्तू म्हणून दिली. लहान चिमुकल्यांचा चेहऱ्यावरील आनंद आपण सर्वांनी द्विगुणित केला. खऱ्या अर्थाने आपण दीपावली भाऊबीज साजरी केल्याचे मत सामाजिक कार्यकर्ते मुकुंदराव कुलकर्णी यांनी पत्रकारांशी भावना व्यक्त केल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर गंगावणे, jafrabadjalna.